गाईस, हे बघा, तर मी बिर्याणी बनवायला लागली आहे.
काय बाई मग बरं का ताई, मला कसं वाटतं. बघा, हॅलो फ्रेंड, बघा कसलं बनवायला लागले.
तर अशी थर टाकू टाकू बनवायची आहे गाईस.
फ्रेंड, एकदम छान छान व्हायला लागली बिर्याणी. बघा आता या फ्रेंड खायला कोण कोण आहे ती, ज्यांना ज्यांना आवडत आहे ते या.
हो. बड्डे आमच्या पोराचा गाईस.
छान वाटायला मला आज काय.
हा ना.
वाटीत गिलासात काढू का? कपडे घाल का तयारी झाली?
दिसतंय ना इकडं सगळं क्लिअर.
बघा बिर्याणी बिर्याणी.
आम्ही काय कोणाला फॉलो बिलो करीत नाहीत, काय नाहीत गाईस. आम्ही आमच्या मनानेच बनवतात बरं का.
हो, सच में है, सच में है.
कारण आम्ही काय कोणाचा व्हिडिओ व्हिडिओ बघितला नाही ना, काही नाही.
आम्ही नाही करत.
हा, आम्ही आमच्या मनानेच बनवत होता.
युट्यूबला कुणाचं बघत नाहीत असं फॉलो म्हणजे.
वाव. बघा.
फॉलो म्हणजे वेगळं झालं.
नीट धर की कॅमेरा बघा आणि थोडा गाईस, मी का नाही कांदा थोडासा टाकीत आहे. हे बघा, आता मी काय करणार, अजून चिकनचा थर टाकणार आहे. येस.
एवढं पण तिखट नाही काय.
वाव. तर गाईस, हा बंद कर थोडा पॉज. भाई साहब, लय भारी झाली एकदम, काय मस्त झाली. वा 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 वा. मनी पडला पलीकडं.
परमेश्वराची जाणीव निराश असणे.
हे बघा.
हे परमेश्वरा, माझे मन गर्विष्ठ नाही, दृष्टी उन्मत्त नाही आणि मोठमोठ्या व मला असाध्य अशा गोष्टी मी आपला जीव स्वस्थ व शांत ठेवला. एकदम म्हणजे हेल्दी आणि शांत ठेवला. दूध तुटलेलं बाळक आपल्या आईबरोबर असते. त्याचं दूध सुटलं बाळकाचं, त्याचं पाजायचं संपलं.
कोणाला ठेवायचं का दोन्ही कोणी हवे?
तसं ते म्हणतोय, मी माझ्यासोबत.
जाते.
मग तसं.
मगाच म्हणल्याशीच तर.
बाद झालं, लय झालं ते भाकरीवर खाईन.
तू हाय भाकर.
हा, हा, भाकरी.
इस्रायल आहे ते असं म्हणतात की इस्रायल देवाची बायको, इस्रायल जो देश आहे.
बघा, आता का नाही दम द्यायचा आहे बघा मला आता तुला. आता का नाही चांगले तव्यावर ठेवून द्यायचा पातीला, कसला मस्त भारीतले तांदूळ तुम्हाला सांगते. कर इकडं. ह्या बघा गाईस, आता का नाही आम्ही कलरसाठी आमच्याकडे लाल आणि फ्रूट कलर नाहीये, तर आम्ही का नाही हळदीचं पाणी. बघा, हळदीचं पाणी, आमचा कसा कलर झाला आहे. नंतर छान होतंय बरं का गाईस. आता ह्याला का नाही आम्ही हे सर गरमच आहे, पण आम्ही का नाही ह्याला गॅस चालू करणार, वरून झाकणार, चांगलं मस्तपैकी तवा ठेवणार आणि आम्ही दम देणार आहेत. ओके, तर बाय बाय, नंतर जेवताना दाखवूया.